जय शिवराय मित्रांनो, मागील एक महिन्यापूर्वी शेवटच्या आठवड्याची तुम्हाला पूर्वकल्पना दिली, त्याच पूर्वकल्पनेनुसार वातावरण हे खराब होतंय. पण ही माहिती शेवटपर्यंत ऐका, कुठल्या जिल्ह्यांना हलक्या सरी आणि कुठल्या भागांना जास्त प्रमाणात धुळीचा फटका बसेल ही संपूर्ण माहिती तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये देतो आहे. मित्रांनो, दिनांक 22 तारखेपासूनच महाराष्ट्रामध्ये धुळीला सुरुवात होणार आहे. आज 17 नोव्हेंबर पासून वारे पूर्वेकडनं जोराने वाहतील आणि ज्या ज्या वेळेस वारे पूर्वेकडनं जोराने वाहिले आहेत त्याच्या 4 ते 5 दिवसाच्या आतमध्ये वातावरण हे ढगाळलेलं झालेलं आहे. हा सोपा आणि साधा हवामान अंदाज आपण आपल्या ॲपमध्ये सुद्धा शिकवणार आहे. त्यामागे कुठले सॉफ्टवेअर तुम्हाला द्यायचे आहेत, कुठल्या सिस्टम तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि कधी तो लॉन्च करतो हे तुम्हाला अगोदर सांगितलं आहे. व्हिडिओमध्ये सुद्धा शेवटपर्यंत ती माहिती ऐका. हवामान अंदाज जाणून घ्या पहिले. बघा, 22 तारखेपासून सांगली, सोलापूर, सातारा, लातूर, नांदेड पट्ट्यापर्यंत तर मराठवाड्यामध्ये अनेक ठिकाणी संध्याकाळपर्यंत का होईना 22 नोव्हेंबरच्या धुई सक्रिय होते. ही धुई प्रगतशील शेतकऱ्यांपैकी बरेचसे शेतकरी आपल्या नर्सरीसारख्या पिकांमध्ये आपला काम चालू असताना यांना ही बाधक ठरू शकते, कारण की एक नाही दोन नाही तर चक्क एक आठवडाभर ही हिमधुई कायम असणार आहे. बंगालच्या उपसागरामध्ये जो काही कमी दाबाचा पट्टा झाला हा एका टप्प्यात नाही दोन टप्प्यामध्ये आहे. पहिला टप्पा 22, 23, 24, 25 पर्यंत चालणार आहे. या काळामध्ये गरमीची लेवल दिवसा वाढू शकते, सकाळ आणि संध्याकाळच्या थंडीमध्ये बराचसा फरक पडू शकतो, कारण की हे वातावरण संपूर्णतः मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि विदर्भामध्ये ढगाळलेली परिस्थिती निर्माण करणार आहे. खानदेशामध्येही ढगाळलेली परिस्थिती राहील, पण एवढ्या प्रमाणात राहणार नाही जेवढ्या प्रमाणात दक्षिण महाराष्ट्रात असणार आहे. आता बघूयात पावसासंदर्भामध्ये. तर मित्रांनो, मागे सुद्धा सांगितलं की तुम्हाला सटकारे बिटकारे पाहायला मिळतील. त्यामध्ये सोलापूर जिल्हा 23 तारखेला, कोल्हापूर जिल्हा 22 किंवा 23 तारखेला, लातूर जिल्ह्यामध्ये तुरळक प्रमाणामध्ये, परभणीमध्ये किरकोळ अशा सरी 1-2 ठिकाणी पडण्याची शक्यता आहे. हे बघा, हा जो काही पाऊस आहे तो नुकसान किंवा सर्वांनाच परेशान करेल अशा संदर्भातला नाही, त्यामुळे काळजी करण्यासारखं याच्यामध्ये नोव्हेंबर महिन्यामध्ये तरी अशी कंडिशन नाहीये. तर याचा वातावरणाचा हळूहळू परिणाम जो आहे तो 24 तारखेला आणखीन ढगाळलेली परिस्थिती निर्माण करणार आहे. आणखीन ढगाळलेली परिस्थिती निर्माण केली याचा अर्थ लगेच मोठा पाऊस आला असं नाहीये, कारण की आपण पहिल्याच पावसाला खूप घाबरलेलो आहोत आणि हे सुद्धा वातावरण बनलेलं आहे, त्यामुळे याचा काही पडसाद उमटतील का हेच या व्हिडिओमध्ये आपण शेवटपर्यंत ऐकून घ्या, तुम्हाला संपूर्ण माहिती मिळून जाईल. याचा सर्वाधिक जास्त परिणाम जो आहे ढगाळलेल्या वातावरणाचा पश्चिम महाराष्ट्र टार्गेटवरती राहील, मराठवाडा आणि दक्षिण महाराष्ट्र या वातावरणाच्या टार्गेटवरती आहे. यामध्ये ढगाळलेली वातावरणाबरोबरच धुई धुकं, जसं की तुरीच्या फुलावरती आळ्या पडणं वगैरे गोष्टी, त्यामुळेच तुम्हाला सांगतोय 20 तारखेच्या आतमध्ये जेवढ्या काही तुम्हाला तुमच्या पद्धतीनं फवारण्या करता येईल त्या फवारण्या करून घ्या. धुळीसाठी वगैरे औषधांची माहिती आपण आपल्या ॲप्लिकेशनमध्ये जे काही Todkar Havaman Andaj नावाने प्ले स्टोअरला लॉन्च केलेला आहे कालपूर्वी 20 तारखेपासूनच ती माहिती देऊयात. वाटल्यास औषधाची माहिती उद्या उद्या अपलोड करून टाकूयात. तर हे वातावरण पहिला टप्पा 25 तारखेपर्यंत चालेल आणि दुसरा टप्पा 1 डिसेंबर किंवा 30 नोव्हेंबरच्या पासून ह्या डिसेंबर महिन्यामध्ये तो पाऊस असणार आहे. तर तो पाऊस कसा राहील हे देखील पाहूया. तर याच्यामध्ये गोंदिया, चंद्रपूर या भागाचा समावेश आहे. तर त्यानंतर हिंगणघाट, वर्धा हा देखील पाऊस आहे. मित्रांनो, लॉंग टर्म अंदाजामध्ये ही तारीख 1 डिसेंबर, 2 डिसेंबर जरी असली तर एखाद दोन दिवसाने मागे पुढे होण्याचा अंदाज आहे. त्यामुळे कदाचित ही 1 डिसेंबर ऐवजी 2 डिसेंबर किंवा 30 नोव्हेंबरच्या कालखंड घेऊ शकते. पण त्यामध्ये ते नुकसान करणारी सिस्टीम नाही ज्यामध्ये तुम्ही मागील पावसाळ्यामध्ये अनुभवलेलं आहे. तर आता बघा थोडक्यामध्ये आणि सविस्तर समजून घ्या. आता हा जो काही पाऊस येणार आहे तो बंगालच्या उपसागरामध्ये होत असलेल्या कमी दाबाच्या एका पाठ एका पाठ टप्प्यामुळे तो पाऊस आगमन करतोय. पण इथून पुढे जे काही पाऊस येतात तो दक्षिण भारतावरतीच आगमन जास्त करतात. त्यामुळे तेलंगणा, कर्नाटक, आंध्र प्रदेश, त्याचबरोबर तमिळनाडू अशा भागांचा समावेश तिथे मुसळधार ते अतिवृष्टीचा इशारा देखील आपण या कालखंडामध्येच वर्तवतो आहे. पण याचे पडसाद जे आहेत ते महाराष्ट्रावरती उमटत असतात. त्यामुळे काळजी करण्यासारखं याच्यामध्ये फारसं मोठं नाहीये. पावसासंदर्भात आता बरेच जण म्हणतील आम्ही निवांत राहावत का वगैरे वगैरे गोष्टी. बऱ्याच जणांचा कापूस अजूनही त्याच टप्प्यामध्ये आहे जो फुटलेल्या अवस्थेत आहे. ते 20-21 तारखेच्या आतमध्ये तो वेचून घेऊ शकता, कारण की आता थोडे जरी शितोडे पडले तर त्यानंतर धुळीचा भडीमार जास्त राहणार आहे. त्यामुळे ते ओलसरपणा वातावरणात खराब करू शकतो, त्यामुळे ते वेचण्याची कामं करू शकता. दुसरी गोष्ट अशी आहे, तुमच्या जे काही फवारणीचं नियोजन असतं, जे आळ्या पडू नये वगैरे वगैरे गोष्टी, फुलगळ होऊ नये, त्या कालखंडातल्या धुळीच्या भडीमारामुळे पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भ सुद्धा, खानदेशचा समावेश आपण केलाच आहे, पण खानदेशवरती तितकी ताकद त्याची प्रभाव पडत नाहीये तितकी मराठवाड्यावरती आणि दक्षिण महाराष्ट्रावरती जास्त प्रमाणामध्ये आहे. त्यामुळे या शेतकऱ्यांनी सुद्धा त्या फवारणीचं नियोजन आवश्यक करून घ्यावं. हीच माहिती तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये आपण सांगितलेली आहे. पावसासंदर्भात अजूनही सविस्तर बोलायचं झालं तर याच्यामध्ये टार्गेटली सोलापूर, कोल्हापूर, सांगली, धाराशिव पट्टा, लातूर, परभणी, जालन्यात तुरळक ठिकाणी पडला तर पडला, जालन्याच्या आडवा समावेश नाहीये. अहिल्यानगर दक्षिण भाग, कडाष्टी परिसरकडील भाग, पाटोदा, श्रीगोंदा परिसर, त्यानंतर सातारा परिसर, कोकण किनारपट्टी मात्र जास्त आहे. आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये येणारा डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात पहिल्या सुरुवातीला तो गोंदिया, चंद्रपूर, यवतमाळ, अकोला, बुलढाण्याच्या काही तुरळक भागांमध्ये, हिंगोली या परिसरात सुद्धा, नांदेड मोजक्या ठिकाणी याचा समावेश दुसऱ्या टप्प्यातला आहे. तर या व्यतिरिक्त ऍप्लिकेशन बद्दल बोलायचं झालं तर मित्रांनो, ऍप्लिकेशनमध्ये हीच माहिती कशी काढायची, काय काढायची, कुठले सॉफ्टवेअर्स आहेत, काय आहेत, हे आपण त्या 20 नोव्हेंबरपासून सुरुवात करतो आहे. आणि तिथे सुद्धा तुम्हाला एक फ्री मटेरियल नावाची कॅटेगरी आहे, तुम्हाला तिथे PDF file मिळतात. ज्या हवामानाच्या अंदाजे मी काढतोय ना, त्याच्या PDF file तुम्हाला तिथेच मिळतात. ऍप्लिकेशन जेव्हा तुम्ही डाउनलोड केलं असेल तर साईटला एक 3 डॉट दिसतात, त्या तीन आडवे पट्टे, 3 डॉटला क्लिक केल्याच्या नंतर तिथे तुम्हाला खाली कॅटेगरीमध्ये तुमचं फ्री मटेरियल येऊन जात आहे. त्यामुळे तिथे तुम्हाला संपूर्ण माहिती फ्री मिळते, त्यामुळे कुठल्याही प्रकारचं पेमेंट तिथे ऍक्सेप्ट केलं जात नाहीये. पण ज्यांना हवामान अंदाज शिकायचा आहे, ज्यांना औषधाबद्दल माहिती जाणून घ्यायची आहे, त्यांना मात्र त्यांच्या प्रकारचे वेगवेगळे पॅकेज आपण केलेले आहेत. पॅकेज आपण 19 नोव्हेंबरला जाहीर करूयात आणि 20 नोव्हेंबरपासून काम त्याच्यावरती चालू करूयात. आणि एक विनंती अशी सुद्धा आहे की कृषी केंद्रावाला शेतकरी किंवा प्रगतशील शेतकरी, नर्सरीवाले वगैरे जे काय असतील, पुन्हा तुम्हालाही जॉईन करायचं असलं होऊ शकता, सोशल मीडियावरती अंदाज सांगणाऱ्यांना सुद्धा, त्यांच्यासाठी खास महत्वाचं हे आहे, तुम्हाला तिथे माहिती कशी काढायची आणि शेतकऱ्यांपर्यंत आपापल्या जिल्ह्यापर्यंत माहिती कशी पोहोचवायची हेच तिथे शिकवलं जाणार आहे. आपले व्हिडिओ व्हायरल कसे होतील, कुठलं कॅटेगरीमध्ये टाकायचं आहे आपलं सोशल मीडिया अकाउंट आणि टाकून काय तिथे थंबनेल्स करायचे आहेत, काय तिथे. आता बघा, माझे थंबनेल भडक नसतात, आकर्षक नसतात, जे होणार आहे तेच बोलतो. पण काही जणांचे महाप्रलय येईन वगैरे वगैरे, मुसळधार होईल, देवा तूच वाचव, तरी त्यांचे व्हायरल होतात, साधारण बी सुद्धा व्हायरल होतात. ती ट्रिक तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे आणि ते पॅकेज 1 वर्षासाठी तुम्हाला वापरता येईल, म्हणजे प्रत्येक महिन्याला ते पैसे कटणार नाहीत. औषधाची माहिती घेणाऱ्यांना सुद्धा आणि अभ्यास करणाऱ्यांना सुद्धा एकच वनच टाइम असणार आहे, वारंवार तुम्हाला तिथे पेमेंट करायची गरज नाही आपल्या प्राईम मेंबरशिप सारखं. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये इथेच थांबतो. सगळ्यांना विनंती आहे, येणारी धुळी कन्फर्म झालेली आहे, 22-23 पासून ती वातावरणाचा प्रभाव पडतोय आणि तिथून पुढे तुमच्या अगोदरच फवारण्या आटोपत्या घ्या. जय शिवराय, धन्यवाद.